बातमी येते थेट दिल्लीतून. दिल्लीतील भाजपा नेते एकनाथ शिंदे यांच्यावर संतापले. एकनाथ शिंदे हे महायुतीच्या मुंबईतील बैठका सोडून त्यांच्या जन्मस्थानी म्हणजेच दरे या गावी गेल्याने राज्याच्या राजकारणात एकच खळबळ उडाली आणि पुन्हा एकदा राज्यात वेगळेच समीकरण घडण्याची चिन्ह. भाजपाचा प्लॅन बी झालाय उघड. नेमकं काय झालेलं आहे ते सविस्तर बघण्याअगोदर जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. महत्त्वाची बातमी येते थेट दिल्लीतून. अमित शहा यांच्या गोटातून महत्त्वाची बातमी आलेली आहे. एकनाथ शिंदे यांना भाजपा धक्का देण्याच्या तयारीत, त्यातच त्यांचे बी आणि सी प्लॅन तयार आहेत. त्यासोबत उद्धव ठाकरे यांनासुद्धा सोबत घेण्याची खेळी असल्याचे समजते. दोन दिवसापूर्वी उद्धव ठाकरे यांचे आमदार वरुण सरदेसाई हे भाजपा नेत्यांना भेटल्याची महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. आणि कोणतं समीकरण जुळत नसेल तर उद्धव ठाकरे यांची शिवसेना भाजपाला बाहेरून पाठिंबा देत महाराष्ट्राच्या हितासाठी सरकार स्थापन करावं अशी शिवसेनेची इच्छा आहे असं त्या बैठकीत ठरल्याचं समजतं. त्यामुळे एकनाथ शिंदे आणि अजित पवार यांना दूर करून उद्धव ठाकरे यांचा बाहेरून पाठिंबा देत सत्ता स्थापन करून देवेंद्र फडणवीस किंवा भाजपाचे जे नेते असतील ते मुख्यमंत्री पदाची शपथ घेऊन अजित पवार आणि एकनाथ शिंदेंना सत्तेबाहेर फेकण्याची उद्धव ठाकरेंची सुद्धा खेळी असल्याचं समजतं. त्यामुळे उद्धव ठाकरे हे पाठिंबा देऊन आपला पक्ष आणि चिन्ह जे शिंदेंकडे आहे ते पुन्हा मिळवतील असं दिसतं आणि सत्तेतील सुद्धा भाजपासोबत चांगले संबंध ठेवून राज्यातील राजकारणात काही वर्षांनी पुन्हा एकदा नैसर्गिक भाजपा आणि उद्धव ठाकरे यांची युती समोर येईल असं दिसतं. त्यामुळे शिंदेंना हा सर्वात मोठा धक्का मानला जातो. एकनाथ शिंदे हे पहिल्या दिवसापासून म्हणजेच निकाल लागल्यापासून भाजपावर नाराज आहेत. अडीच वर्षानंतर पुन्हा एकदा अडीच वर्ष मुख्यमंत्री पद भेटावं म्हणून त्यांनी भाजपाशी पंगा घेतला. मात्र भाजपकडे अनेक पर्याय उपलब्ध असताना एकतर अजित पवार यांच्यासोबत सुद्धा ते सत्ता स्थापन करू शकतात किंवा अजित पवार यांच्या आमदारांना मंत्रिपद न देता ठाकरेंचा बाहेरून पाठिंबा घेऊन सुद्धा आपल्याच आमदारांना मंत्रिपद आणि महत्त्वाची खाते देऊन पुन्हा एकदा पाच वर्ष ठाकरेंच्या पाठिंब्यावर काढून एकनाथ शिंदेंना तसेच अजित पवारांना सुद्धा धक्का देऊ शकतात. त्यामुळे महाविकास आघाडीतील महत्त्वाचे पक्ष असलेले राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी आणि काँग्रेससुद्धा यांना दूर लोटून पुन्हा एकदा राज्यात सेना आणि भाजप एकत्र होतील अशी चिन्ह आहेत.
मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, हे समीकरण पुन्हा एकदा राज्यात यावं का किंवा किंवा शिंदेंचं राजकीय करिअर संपवण्याकरता उद्धव ठाकरे यांनी पुन्हा एकदा भाजपासोबत जावं का? तुम्हाला काय वाटतं? तुमच्यासुद्धा प्रतिक्रिया कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.